दादा नमस्कार, कसं आहे जेवण? आवडलं? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला 10 रुपयाला जेवण लाभलं ते विजय होलगे आणि छाया होलगे, त्यांचा लग्नाचा आज 28वा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने त्यांनी आपल्याला अन्नदान केलं आहे. धन्यवाद. दीदी नमस्ते, कैसे है खाना?
बहुत बढ़िया.
ठीक है. आज जिनके सौजन्य से हमें 10 रुपये में खाना मिला है वो विजय होलगे और छाया होलगे, उनकी आज 28वीं सालगिरह है शादी की और उसी अवसर पे उन्होंने आज हमें अन्नदान किया है.
उनको हमारी तरफ से बहुत बहुत बधाई शादी की एनिवर्सरी.
Thank you. दादा नमस्कार, कसं आहे जेवण? आवडलं तुम्हाला ताई? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला 10 रुपयाला जेवण लाभलं ते विजय होलगे आणि छाया होलगे, त्यांचा आज लग्नाचा 28वा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने त्यांनी आपल्याला अन्नदान केले. धन्यवाद. नमस्कार, कसं होतं जेवण? दादा तुम्हाला आवडलं? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला 10 रुपयाला जेवण लाभलं आहे ते विजय होलगे आणि छाया होलगे, त्यांचा आज लग्नाचा वाढदिवस 28वा वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने त्यांनी आपल्याला अन्नदान केलं. धन्यवाद. मावशी नमस्कार, जेवण आवडलं? बरं. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला 10 रुपयाला जेवण लाभलं आहे ते विजय होलगे आणि छाया होलगे, त्यांचा आज लग्नाचा वाढदिवस आहे 28वा आणि त्यानिमित्ताने त्यांनी आपल्याला अन्नदान केलं. धन्यवाद. दादा नमस्कार, कसं होतं जेवण? दादा तुम्हाला आवडलं? आवडलं का? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला हे 10 रुपयाला जेवण लाभलं ते विजय होलगे आणि छाया होलगे, त्यांच्या लग्नाचा 28वा वाढदिवस आहे आज आणि त्यानिमित्त त्यांनी आपल्याला अन्नदान केलं आहे.
त्यांना हार्दिक शुभेच्छा, ज्यांनी जेवण दिलं त्यांना.
धन्यवाद, धन्यवाद. दादा नमस्कार, कसं आहे जेवण?
छान आहे सर आणि कामही तुमचं खूप चांगलं आहे.
खूप खूप धन्यवाद.
लोकांना खूप मदत होती.
येस. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला 10 रुपयात जेवण लाभलं आहे ते विजय होलगे आणि छाया होलगे यांचा आज लग्नाचा 28वा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने त्यांनी आपल्याला अन्नदान केलं.
चालेल सर, thank you.
धन्यवाद.